शिराळा तालुक्यातील मणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे दुरुस्तीकरण आणि मजबूतीकरणाचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाले असून इन्स्टिमेट मोजमापाप्रमाणे झाले नसल्याचा आरोप करत उद्धव ठाकरे शिवसेना युवा सेनेचे अमोल बडेकर यांच्या वतीने गटविकास अधिकारी पंचायत समिती शिराळा यांना निवेदन देण्यात आले. संबंधित बांधकाम विभागातील अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने शासनाच्या निधीचा गैरवापर करून आर्थिक हव्यासापोटी जनतेची आणि शासनाची फसवणूक केलेली आहे. त्याचबरोबर अल्पावधीतच या बांधकामाचा दर्जा घसरला असून मणदूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील प्रसूतीगृह, कॉन्फरन्स हॉल आणि स्लॅब गळत असून मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे. या कामाची गुणवत्ता नियंत्रण विभागामार्फत उच्चस्तरीय चौकशी करून दोषी असणाऱ्या प्रत्येक घटकावर जनतेच्या आणि शासनाच्या फसवणुकीबद्दल गुन्हे दाखल करावेत अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. भारतीय दलित महासंघ आणि सकल मराठा समाजातर्फे या आंदोलनास पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी युवासेना तालुका प्रमुख अमोल बडेकर, भारतीय दलित महासंघ सांगली जिल्हा अध्यक्ष दयानंद शिवजातक, शिवसेना महिला जिल्हाध्यक्ष योजना पाटील, वसंत कारंडे, युवासेना सांगली जिल्हा समन्वयक संभाजी राजे पाटील, विनोद आढाव, विठ्ठल मिरुखे, प्रकाश बेबले यांची भाषणे झाली. रंजना खोत, धनश्री मोरे उपस्थित होते. SPS न्यूजसाठी शाहूवाडीहून शिवाजी नांगरे.